नमस्कार, Abhaz Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उन्हाळा special असे जांभळाची दोन सरबतं करून दाखवते आहे. सध्या जांभळाचा सीझन आहे. आपण साहित्य बघूया. आपल्याला लागणार आहे जांभूळ, एक बाऊल घेतलेला आहे मी, ते फ्रेश आहेत ती. साखर 4 ते 5 चमचे. जर तुम्हाला शुगर असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखर न घालता सुद्धा करू शकता. हे सब्जाचं बी आहे, 3 ते 4 चमचे भिजवत ठेवलेलं होतं. पुदिन्याची पानं 7-8 आहेत, लिंबू आहे, तिखट आहे आणि चाट मसाला आहे. तर कृतीला सुरुवात करूया. हे जांभूळ आता मी बिया काढून घेऊन वरचं देठ पण काढून घेणार आहे. अशी जांभळाचा आता हा गर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हा जांभळाचा गर काढून घेतलेला आहे. त्यात आता थोडी साखर, पुदिन्याची पानं आणि लिंबाचा रस आपण घालणार आहोत. यातच थोडासा चाट मसाला पण घालणार आहे. आणि आता हे मिक्सरवरनं बारीक वाटून घेणार आहे. असा हा छान आपला जांभळाचा पल्प तयार झाला आहे. आता मी या ग्लासमध्ये घालते. तर लागेल तेवढा आपण घालून घ्यायचा. सब्जाचं बी हे भिजवलेलं आहे ते घालते आणि लागेल तसं पाणी घालून आपण हे सरबत तयार करायचं. याच्यात थोडंसं आता हे पाणी आपण घालूया आणि बर्फाचे क्यूब्स घालून छान असं ढवळून घेऊया. आपलं हे उन्हाळा special असं थंडगार सरबत जांभळाचं तयार झालेलं आहे. आपण जांभळाचा आता Mohito बनवत आहे. त्यासाठी आपण हा ग्लास रेडी करून घेतला आहे. त्याच्यात आपल्या सुरुवातीला आपण खाली थोडासा बर्फ घालूया, थोडंसं पुदिन्याची पानं घालूया आणि थोडं लाल तिखट घालूया. आणि आता हा जांभळाचा आपला पल्प आहे तो घालूया. पल्प घालून झालाय, त्यात आपण आता सोडा घालूया.
अशा तऱ्हेनं आपली ही दोन जांभळाची सरबतं, म्हणजे एक जांभूळ Mohito आणि एक जांभळाचं सब्जा बी घालून केलेलं सरबत तयार आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला खूप छान वाटली तर मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.